राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या पन्नास ताज्या झटपट ठळक बातम्या. आज दोन सप्टेंबर. शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा, पैसे आले बघा. नमो शेतकरी, लाडकी बहीण, कर्जमाफी, पिक विमा, पीएम किसान, आजचा हवामान अंदाज अशा अनेक पन्नास बातम्या एकाच व्हिडिओमध्ये बघूयात. सन्मान दिला महासन्मान करी दोन लाख पंच्याऐंशी लाख शेतकरी प्रतीक्षेत. नमो शेतकरी योजनेचा शासनाला विसर. आतापर्यंत मिळाले पाच हप्ते. नमो शेतकरी योजनेबद्दल पाच मोठ्या अपडेट पुढे बघूयात. हक्क मिळाला बारा हजारांवर वारसांचा सात बारा, जिवंत झाला सोळा हजार मृत खातेदार. शासनाकडून पडताळणी, वारस फेरफार मंजुरीला वेग. राज्यात आज या जिल्ह्यांना पावसाचा इशारा. राज्यातील अनेक भागांना आज पावसाचा इशारा देण्यात आला आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा जिल्ह्यांना पावसाचा येल्लो अलर्ट दिला. तसेच पुणे, कोल्हापूर आणि सातारा घाटमाथा यांनाही पावसाचा येल्लो अलर्ट आहे. इथे मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. चार सप्टेंबरपर्यंत पावसाचा जोर वाढेल. अतिवृष्टीबाधित शेती क्षेत्राचे पंचनामे आले अंतिम टप्प्यात. चौदा ऑगस्टच्या रात्रीच्या पावसाने शेतकऱ्यांना बसला मोठा फटका, नंतरही रिपरित सुरू. धाराशिव जिल्ह्यातील अपडेट आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पावणे दोन लाख शेतकरी ॲग्रीस्टॅकपासून दूर. या शेतकऱ्यांचा नमो शेतकरी योजनेचा हप्ता अडकू शकतो. पावणे दोन लाख लाडक्या बहिणीचे दीड हजार रोखले, पडताळणीत माहिती उघड. सांगली जिल्ह्यासाठी येणारे पंचवीस पॉईंट साठ कोटी थांबणार. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये द्या, शेतकऱ्यांनी तहसीलदार यांना निवेदनाद्वारे केली. टोमॅटोला कधी शंभर तर वीस रुपयांचा भाव. वातावरणातील बदल, पावसाचा फटका बसल्याने शेतकरी अडचणीत. घरकुल लाभार्थ्यांना साडेतीन लाखांचे अनुदान द्यावे. दीड लाख रुपयांमध्ये घराचा पायवासुद्धा बांधून होणे कठीण आहे, त्यामुळे अनुदानात वाढ करावी. ऑगस्टचे दीड हजार रुपये केव्हा जमा होणार? लाडकी बहीण योजनेचे ऑगस्ट महिन्याचे दीड हजार रुपये अजून महिलांच्या खात्यात जमा झाले नाहीत. हे पैसे आता सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात जमा होऊ शकतात. नेमके पैसे केव्हा जमा होणार याविषयीची घोषणा आज केली जाण्याची शक्यता आहे. दरम्यान अजूनही पडताळणी सुरू असून या महिन्यातही काही महिला अपात्र ठरू शकतात. याआधी लाखो महिला अपात्र ठरल्या आहेत. हंगामापूर्वीच ओढावले संकट. यंदा भिस्त सीसीआयवरच कापसावरील आयात शुल्क हटविल्याचा फटका, दर घसरण्याची शक्यता, कापसाच्या दराला बसणार फटका.
महागाईने मोहरला आंबेमोहर. तब्बल दोनशे रुपये किलोचा दर, दोनशे पन्नास रुपये किलो बासमती तांदूळाचे दर आहे. कापूस कोंडी टाळा, कपास किसान ॲपवर नोंदणी करा. या ॲपमुळे शेतकऱ्यांना सीसीआयला कापूस विक्री करणे व त्याचे पेमेंट मिळणे सोयीचे होणार आहे. सन्मान दिला महासन्मान, कधी लाभार्थी प्रतीक्षेत? राज्य शासनाकडून प्रलंबित पीएम किसानचा विसावा हप्ता जमा. कोल्हापूर जिल्ह्यातील अपडेट आहे. राज्यात आज या जिल्ह्यांना पावसाचा इशारा. राज्यातील अनेक भागांना आज पावसाचा इशारा देण्यात आला आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा जिल्ह्यांना पावसाचा येल्लो अलर्ट दिला. तसेच पुणे, कोल्हापूर आणि सातारा घाटमाथा यांनाही पावसाचा येल्लो अलर्ट आहे. इथे मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. चार सप्टेंबरपर्यंत पावसाचा जोर वाढेल. सन्मान दिला महासन्मान, कधी तीन लाख शेतकरी प्रतीक्षेत? सहा हजार रुपये महासन्मान अंतर्गत वर्षाला निधी मिळतात. सतत पाऊस बरसला, फुलांचा वास सुटला. बंदीनंतरही कृत्रिम फुलांचा बाजार फुलला. भोकरदन तालुक्यातील फूल उत्पादक शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान. बाजारपेठेत मोगरा एक हजार पाचशे तर जाई बाराशे रुपये किलो. रेशनचे धान्य हवेय दुरुस्तीसाठी अर्ज केलाय का? आठ महिन्यांपासून धान्य नाही, अनुदानही नाही. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट. अडोतीस हजार अर्जाची होणार जिल्ह्यात पडताळणी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दोन निकषांवर होणार तपासणी. हिंगोली जिल्ह्यातील अपडेट आहे. नमो शेतकरी योजनेबद्दल नवीन अपडेट आहे. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. राज्यातील शहाण्णव लाख शेतकऱ्यांची नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याची प्रतीक्षा अद्यापही कायम आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या विसावा हप्त्याचं वितरण होऊन आता महिना होत आला आहे, परंतु अद्यापही नमोचा हप्ता मात्र राज्य सरकारकडून वितरित करण्यात आला नाही. त्यामुळे या योजनेवरून शेतकऱ्यांमध्ये गोंधळ निर्माण झालेला आहे. त्याचा फायदा उचलत शेतकऱ्यांची फसवणूक करण्याचे प्रयत्न केले जात आहेत. पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याला विलंब झाला होता. त्यावेळी शेतकऱ्यांना फेक मेसेज, फोन कॉल्स करून लिंक पाठवली जात होती. त्या लिंकवर क्लिक करताच संबंधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यातील रक्कम गायब केली जात होती. आता नमोच्या वितरणाला विलंब झाला आहे, त्यामुळे याच ट्रिक्सचा वापर करून शेतकऱ्यांची फसवणुकीचे प्रयत्न केले जात आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी अनोळखी लिंक्स ओपन करू नयेत, तसेच मोबाईलवरून कोणालाही ओ टी पी शेअर करू नये असा सल्ला जाणकार देत आहेत.
नमोचा सातवा हप्ता बैलपोळ्याच्या पार्श्वभूमीवर वितरित करण्यात येईल अशी अपेक्षा होती, परंतु राज्य सरकारने त्यावर पाणी फेरलं. वास्तविक पीएम किसानच्या हप्त्यानंतर दहा दिवसांच्या आता नमोचा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होणं अपेक्षित असतं. मात्र प्रत्येक हप्त्याच्या वितरणात राज्य सरकारकडून तारखांचा घोळ घातला जातो. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण होतो. आता सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात नमोचा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा केला जाईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. परंतु याबद्दल अद्यापही अधिकृत घोषणा राज्य सरकारकडून करण्यात आली नाही. त्यामुळे नमोच्या सातव्या हप्त्याची प्रतीक्षा कायम आहे. पीएम किसानच्या विसाव्या हप्त्यासाठी राज्यातील ब्याण्णव लाख एक्क्याऐंशी हजार शेतकरी पात्र ठरली. त्यानुसार राज्यातील शहाण्णव लाख शेतकरी नमोच्या सातव्या हप्त्यासाठी पात्र असून त्यामध्ये मागील हप्त्याच्या लाभापासून वंचित राहिलेल्या चार लाख शेतकऱ्यांचा समावेश आहे. त्यासाठी राज्य सरकारकडून एकोणीसशे कोटी रुपयांची तरतूद अपेक्षित आहे. अर्थ विभागाचा खोडा म्हणजेच कृषी विभागाने प्रस्ताव पाठवून अद्यापही अर्थ विभागाने नमोच्या सातव्या हप्त्यासाठी निधी वितरणास मान्यता दिली नाही. त्यामुळे नमो योजना बंद करण्यात आल्याच्या अफवा पसरली आहे. तसेच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर योजना सुरू झाली होती, परंतु आता मात्र या योजनेची गरज संपली आहे. त्यामुळे राज्य सरकार योजना बंद करणार असल्याच्या चर्चेने जोर धरला आहे. परंतु राज्य सरकारने मात्र याबद्दल अधिकृत घोषणा केली नाही. त्यामुळे योजना सुरू असल्याचा दावाही अभ्यासक करत आहेत. सप्टेंबरमध्ये पुन्हा जोरधारा सरासरीपेक्षा जास्त बरसणार. भारतात सप्टेंबर महिन्यात सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता असून यंदाच्या हंगामात आधीच अनेक भागात अतिवृष्टीमुळे आपत्तीजन्य परिस्थिती निर्माण झाल्याचे भारतीय हवामान विभागाने रविवारी सांगितले. शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी तातडीने करून घ्यावी, तहसीलदार सांगितले. वर्धा जिल्ह्यातील अपडेट आहे. कुणबी नोंदीचे पुरावे शिंदे समितीला देणार मनोज जरांगे पाटील यांची हैदराबाद गॅझेट व सातारा संस्थानातील नोंदीबाबत मराठा अभ्यासकांशी चर्चा. सोन्याने सर्व रेकॉर्ड मोडले. आजचे सोने चांदीचे भाव बघूयात. सोन्याने दरवाढीचे सर्व रेकॉर्ड मोडले आहे. भाव थेट एक लाख सहा हजारांच्या जवळ पोहोचले आहेत. मुंबईत आज चोवीस कॅरेट सोने नऊशे रुपयांनी महागले असून प्रति दहा ग्रॅमसाठीचे दर एक लाख पाच हजार आठशे ऐंशी रुपयांवर गेले आहेत. तर बावीस कॅरेट सोने सत्त्याण्णव हजार पन्नास रुपये आणि अठरा कॅरेट सोने चारशे दहा रुपयांवर पोहोचले आहेत. तर गेल्या चार दिवसात चांदीचे भाव सहा हजारांनी वाढले असून मुंबईत चांदी एक लाख सव्वीस हजार रुपये किलो आहे. बाजारात नवीन मुगाची आवक सुरू. हरभरा, तूर, सोयाबीनचे दर घसरले. सणासुदीत डाळी, खाद्यतेलाचे भाव उतरण्याची ग्राहकांना आशा. हरभरा, सोयाबीनचे दरही तीनशे रुपयांनी घसरले. आज मुगाला आठ हजार सातशे अडुसष्ट रुपये हमीभाव.
सन्मान दिला महासन्मान कधी? चार लाख जण प्रतीक्षेत. शेतकऱ्यांमधून शासनाविरोधात असंतोष, लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष. सांगली जिल्ह्यातील अपडेट आहे. कोथिंबीर जुरीला भाव पाचोडमध्ये पन्नास पैसे तर संभाजीनगरात वीस रुपये. राज्यात ठिकठिकाणी मात्र त्यासाठी चाळीस पट दर. वर्धा जिल्ह्यात पीएम आवास योजनेत केवळ तीन हजार तीनशे एक घरे पूर्ण, नागरिक शेतीकामात व्यस्त, काही अजूनही किश्त मिळण्याच्या प्रतीक्षेत. दिव्यांगांना पाच लाखांचा धनादेश मात्र खात्यावर पैसे शिल्लक नाहीत. प्रहार संघटनेने जिल्हा परिषद मुख्याधिकाऱ्यांकडे केली होती तक्रार. सन्मान दिला महासन्मान कधी? एक लाख साठ हजार शेतकरी प्रतीक्षेत. राज्य शासनाकडून नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता जमा करण्यास होते दिरंगाई. रत्नागिरी जिल्ह्यातील अपडेट आहे. कायदेशीर मार्ग लवकरच निघेल, फडणवीस. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठा आरक्षणावर बोलताना याबाबत सर्व कायदेशीर बाबींवर चर्चा सुरू असून लवकरच यावर मार्ग निघेल, आंदोलकांनी चर्चेला यावे असे स्पष्ट केले आहे. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाविषयी कोर्टाकडून जे काही निर्देश येतील त्याचेही पालन केले जाईल. विरोधकांनी यावर राजकारण करू नये. मराठा आरक्षणाबाबत आमच्या सरकारच्या काळात जास्त निर्णय झाले असे फडणवीस यांनी सांगितले. राज्यातील पुढील पाच दिवस पावसाचे. पुढील पाच दिवस राज्यात जोरदार पाऊस पडणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. विदर्भातील पाच जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज असून येलो अलर्ट देण्यात आला आहे. मराठवाड्यातील जालना, परभणी आणि छत्रपती संभाजीनगर तसेच घाटमाथा आणि कोकणात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात हवामान ढगाळ राहणार असून हलक्या ते मध्यम सरी कोसळण्याचा अंदाज आहे. नुकसानीची सीईओकडून पाहणी, नुकसानग्रस्त गावामध्ये तत्काळ पंचनाम्यांचे आदेश, शासन तुमच्यासोबत, सीईओंनी दिला धीर. जळगाव येथील अपडेट आहे. स्मार्ट मीटर विरोधात ग्राहक आक्रमक, जुने मीटर बसवण्याची मागणी. ठेकेदारांच्या दबावतंत्रामुळे अडगावात स्मार्ट मीटर बसवण्यात आल्याचा आरोप ग्राहकांनी केला. अकोला जिल्ह्यातील अपडेट आहे. बैठकांना जोर, चर्चेला ब्रेक. मराठा आरक्षणाबाबत कायदेशीर तोडग्यासाठी मंत्रिमंडळ उपसमितीची महाधिवक्त्यांशी चर्चा. सरकारी पातळीवर हालचालींना वेग. जरांगे पाटील यांचाही मराठा अभ्यासकांसोबत विचारविनिमय. सोयाबीनला शेंगा नाही, कपाशी वाढेना, शेतकरी झाले हतबल. मारेगावात ओल्या दुष्काळाचे सावट, खरीपातील पिके पडली पिवळी. यवतमाळ जिल्ह्यातील अपडेट आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील मानधन रखडले. पाच महिन्यांपासून मानधन नसल्याने लाडक्या भावांमध्ये नाराजीचा सूर.
महागाईने मोहरला आंबे मोहोर. तब्बल दोनशे रुपये किलोचा दर मोदकांसाठी होतो वापर. सणासुदीच्या काळात इतरही तांदळांच्या दरात लक्षणीय वाढ. गौरींचा नैवेद्य सर्वांच्या आवाक्यात. सोळा भाज्यांचा दर शंभर रुपये किलो. गौराईला सोळा भाज्यांचा नैवेद्य दाखवण्याची परंपरा, दर स्थिर असल्याने गृहिणींना मोठा दिलासा. गायदूध खरेदी दरात पंधरा दिवसांमध्ये दुसऱ्यांदा वाढ. एक रुपयांनी गायदुधाची वाढ, उत्पादनात होतीये घट. म्हैस दूध दरात वाढ अपेक्षित. उर्वरित शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम सप्टेंबर महिन्यात मिळणार, मनोज कायंदे यांची माहिती. वंचितांना मिळणार दिलासा, अठ्ठावीस कोटींवर नुकसान भरपाई मिळणार. बुलढाणा जिल्ह्यातील अपडेट आहे. सहा हजार नऊशे आठ पैकी केवळ दोन हजार सातशे शेतकऱ्यांनाच मिळाला बोनस. शेतकऱ्यांना हेक्टरी वीस हजार रुपये बोनस खात्यात आज जमा. नोंदणीकृत शेतकऱ्यांना देखील बोनसचे वितरण करण्याची मागणी. चंद्रपूर जिल्ह्यातील अपडेट आहे. कमवा आणि शिका, मुलींना मिळणार दरमहा दोन हजार रुपये. शैक्षणिक साहित्य खरेदीसह इतर दैनंदिन खर्च भागवण्यासही लागेल हातभार. पिवळा मोझॅकचा अटॅक, सोयाबीन पीक धोक्यात. एक्क्याण्णव हजार हेक्टरवरील पिकांची अतिवृष्टीनं झाली राख रांगोळी. निसर्गाचीही वक्रदृष्टी. दुसऱ्यांदा अतिवृष्टी, नुकसानीचा आवाका वाढला. हिंगोली जिल्ह्यातील अपडेट. हिरव्या मिरचीला अल्प दर आणि मजूर टंचाईमुळे शेतकरी अडचणीत. सिल्लोड तालुक्यातील स्थिती. लागवडीसाठी केलेला खते कीटकनाशकांचा खर्चही निघेना, शासनानं हस्तक्षेप करण्याची मागणी. सध्या बाजारात मिरचीला प्रति किलो वीस ते तीस रुपये दर मिळत आहे. मोदकांचा आकार छोटा, भाव मोठा. उकडीचे मोदक सातशे रुपये किलो. गणेश मंडळांकडून चार पॉईंट पन्नास ग्रॅम वजनापासून एक किलो वजनाच्या मोदकांना अधिक मिळते पसंती. पीक नुकसान भरपाईसाठी सोळा कोटी रुपयांची गरज. जुलै महिन्यात अतिवृष्टी, खरीपातील पिकांचे नुकसान. परभणी जिल्ह्यातील अपडेट आहे. पीएम किसानच्या लाभापासून जिल्ह्यातील हजारो शेतकरी वंचित. ई केवायसी आणि आधार सीडिंग अनिवार्य आहे. या दोन गोष्टी पूर्ण केल्या की लगेच खात्यात अनुदान जमा होते. जिओ टॅगचा शेती नुकसानीच्या पंचनाम्यात अडथळा, फोटोच्या अटीमुळे शेतकरी त्रस्त. बोगसगिरी टाळण्यासाठी जिओ टॅग असल्याचा प्रशासनाचा दावा. शेती योजना आणि सरकारी अपडेट्स नियमित पाहायचा असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील अपडेट महत्त्वाची.